आर्य चाणक्यमध्ये गणेश गणपती मूर्ती बनवण्याची कार्यशाळा नुकतीच संपन्न. मुलांच्या मध्ये कलेचा ज्ञान बीज रोवण्यासाठी पर्यावरणपूरक अशा शाडूच्या मातीपासून गणपती बनवण्याची कार्यशाळा आर्य चाणक्य प्राथमिक विद्या मंदिर पैठणमध्ये संपन्न झाली. उत्सव उत्सवाच्या वेळी मातीच्या उपयोगातून हाताने तयार केलेल्या मूर्तींना दिवसेंदिवस महत्त्व येत आहे. तेव्हा विद्यार्थीसुद्धा मातीच्या मूर्ती बनवून या उत्सवात मोठ्या आनंदाने सहभागी होत असतात. त्यामुळे या बालगणेश भक्तांना शाडू माती व नैसर्गिक रंग वापरून सोप्या पद्धतीने सुबक व पर्यावरणपूरक मूर्ती बनवण्याचे प्रात्यक्षिकासह माजी विद्यार्थी केतन मांदळे व तुषार कावसानकर यांनी कार्यशाळा घेऊन मार्गदर्शन केले. मुलांनी अतिशय उत्साह दाखवत गणपती बनवले. यावेळी इयत्ता पाचवी ते सातवीच्या तीनशे पंचावन्न विद्यार्थ्यांनी गणेश मूर्ती बनवायला शिकवले. मातीशी खेळत विद्यार्थी मनसोक्त रंगून गेले. भारतीय संस्कृतीच्या उत्सवासोबतच पर्यावरणाची जोपासना शिकवणारी कार्यशाळा ही ठरली. यावेळी मुलांनी अतिशय उत्साहात सहभागी होत कार्यशाळा यशस्वी करून दाखवली. या प्रसंगी शाळेचे भारतीय शिक्षण प्रसारक अंबाजोगाई केंद्रीय सदस्य विजय चाटुपळे, मुख्याध्यापक भास्कर कुलकर्णी यांच्या नेतृत्वाखाली कार्यानुभव प्रमुख शिखा शहा, ग्रीष्मा चोके, प्रियंका निकाळजे आदींनी कार्यशाळा यशस्वी पार पाडली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन राखी धोकटे मॅडम यांनी केले. ब्युरो रिपोर्ट, पैठण, छत्रपती संभाजीनगर साठी वृत्तनिवेदक विजय शिवगजे. आपण पाहत आहात BJ STAR NEWS.